बुरुड समाज उपवर वधू परिचय मेळावा संपन्न आज रोजी दिनाक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस नांदेड शहरातील शुभारंभ मंगल कार्यालय येथे बुरुड समाजातील उपवधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते पालकांची होणारी ओढाताण लक्षात घेता एकाच वेळी अनेक स्थळ पालकांना एकाच ठिकाणी पाहता यावेत तसेच समाजाची उन्नती व्हावी अनेक वधूवर एकत्रित परिचयातून त्यांना यथायोग्य जीवनसाथी मिळावी या, या, जीवन या प्रांजळ उद्देशाने तसेच समाजाच्या विविध स्तरातून होणारी मागणी व समाजाची गरज लक्षात घेऊन बुरुड समाज संघटनेतर्फे वधूवर परिचय मिळाव्याचे आयोजन करण्यात आले होते यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी श्री मोहनराव पटकोटवार हे होते तर विशेष उपस्थितीत आमदार श्री हरिशची पिंपळे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ व माजी विधानपरिषद सदस्य रामराव वडतुके हे होते समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी व समाजाच्या शैक्षणिक उन्नतीसाठी नांदेड जिल्हा बोरुड समाज संघटना नेहमी समाज उपयोगी काम करत असते या उपवधूवर परिचय मिळाव्यास विशेष सहकार्य सचिन पेंढारकर व बालाजी नागेश्वर यांनी केली तर मेळावा यशस्वीसाठी संघटनेचे सचिव संजय हळदे हेमंत चरलेवार मोहनराव वासनकर साईनाथ कुमलवार यांच्यासह बोरुड समाज बांधवांनी परिश्रम घेतले आर्थिक उन्नतीसाठी सामाजिक उन्नतीसाठी त्याचबरोबर शैक्षणिक उन्नतीसाठी नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना ही नेहमी कार्यरत संघटना असते महाराष्ट्रामध्ये एवढ्या संपूर्ण जिल्ह्यामधून नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटना ही सातत्याने समाज उपयोगी काम करत असते आज या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याचशा वधूच्या पालकांना वराच्या पालकांना अनेक स्थळ एका ठिकाणी पाहता यावेत त्यांची गैरसोय दूर व्हावी त्याचबरोबर त्यांची आर्थिक उन्नती व्हावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही या वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे तर या माध्यमातून समाजापर्यंत समाजाच्या जे दिशा द्यायची असते समाजाबद्दल जे काही आपण त्याला जनजागरण म्हणून ती जनजागृती करायची असते ती या माध्यमातून होत असते म्हणून आम्ही यावर्षी या, या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आमचा भविष्यात मानस आहे की वधूवरांना वधुवरांच्या पालकांना अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारची विवाह करता यावे यासाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये आम्ही सामूहिक विवाह सोहळ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की याही सोहळ्यामध्ये आमचे सर्व समाज बांधव अतिशय हिरे हो, हिरेने भाग घेतील धन्यवाद येथे नांदेड जिल्हा बुरुड समाज संघटनेतर्फे भव्य असा वधूवर परिचय मिळावा व महिलांचा स्नेह मिलनचा कार्यक्रम नांदेड जिल्हा बोर्ड समाज संघटना युवा संघटना आणि महिला संघटनेतर्फे आयोजित करण्यात आला होता आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये जवळपास दीडशेच्या वर मुलांनी नोंदी केली आणि साठ ते सत्तर मुलींनी नोंदी केली मुलीचं प्रमाण अत्यल्प जर असलं ही परिस्थिती सर्व समाजामध्ये आहे आणि हा आ, ही तफावत कमी करण्यासाठी आम्ही असे सामूहिक वधो परिचय मिळावे घेत आहोत परंतु पाहिजे तसा तो प्रतिसाद मिळत नाहीये मुलींच्या पालकांचे उदासीनता आहे याबद्दल आमचा प्रयत्न आहे यापुढेही मुलींच्या पालकांना प्रोत्साहित करणे आणि जास्तीत जास्त मुलांचे लग्न जुळवणे हा असा दु, दु, प्रामाणिक हेतू ठेवून आम्ही काम करत हो। आहोत आणि आज आम्हाला तसा परिचय मिळवायचा एकंदरीत आढावा जर घेतला तर परिचय जास्तीत जास्त परिचय झालेले जा आहेत पण थोडासा ह्या वातावरणाचा म्हणा की मुलींचे पालक जाणून बुजून नोंदणी करत नसल्यामुळे जे विवाह जुळण्याचे प्रमाण पाहिजे तितके मिळेल का नाही शंका आहे परंतु आम्ही ह्या कार्यक्रम चांगला यशस्वी पार पाडलो आणि आमच्या समाजामध्ये बऱ्यापैकी आता जागृती झालेली जा आहे आणि आमची एक महिला टीम पण जवळपास शंभरच्या वर महिला टीम सक्रिय आहे आणि चांगल्या पद्धतीने काम करतात आमची युवा टीम जी आहे जोश मध्ये खूप मोठे मोठे आव्हान पेलण्यासारखी कामं करतात त्याच्यामुळे आमच्या समाजाची वरच्यावर उन्नती होत आहे आणि चांगले रिझल्ट पण येत आहे